पाणी पिण्यास योग्य नसल्याचा अहवाल असूनही मिरगाव मध्ये विहीर खोंदून दूषित पाणी पुरवठा सुरू असल्याने गेवराय पंचायत समिती समोर भाऊसाहेब माखले यांचे आमरण उपोषण गेवराय तालुक्यातील मिरगाव पांगुळगाव येथील जलजीवन मिशन अंतर्गत कामात हलगर्जीपणा करत पाणी पिण्यास योग्य नसल्याचा अहवाल असतानाही विहीर खोंदून ग्रामस्थांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याने गावकऱ्यांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत आहेत याबाबत या चौकशी करून योग्य ती कारवाई करा अशी मागणी करत माजी सरपंच भाऊसाहेब माखले हे दिनांक जून रोजी जेवराय पंचायत समिती समोर अमरण उपोषणाला बसले होते माजी राज्यमंत्री बदामराव पंडित यांच्या मध्यस्थीने ग्रामीण पाणी पुरवठा योजनेचे कार्यकारी अभियंता मुकुंद आंधळे यांनी संबंधितावर कारवाई करण्याचे लिखी आश्वासन दिल्यानंतर दिनांक तेवीस जून रोजी पाणी पुरवठा अधिकारी गेवराचे मुख्य आहेत त्यांच्याशी चर्चा केली त्यांना म्हणलं की दावेकर साहेब हे पाणी दूषित आहे तर ह्या पाण्यास दूषित असल्यामुळे दुसरा सोर्स तुम्ही करा आणि दुसरी विहीर खांदा त्यांना सांगितल्यानंतर विहीर खो खोदकाम बी केलं बांधकाम बी केलं आता केल्यानंतर आपल्याला निकृष्ट दराजाचं पाणी तर सगळे आम्ही गावात गेल्यानंतर सगळ्या गाववाल्याला सांगितलं मी किंवा आपल्याला तुम्हाला उपोषणाला यावं लागेल तोपर्यंत आम्ही प्रयत्न करतो तर ला ला तो तो दुसरे जर सोस त्यांनी केला चांगल्या पा पाण्याचा तर मग ठीक आहे नाहीत मग ते सगळे गाववाले उपोषणाला इथं बसायला उद्या परवा येणार आहेत किंवा आम्ही दुस आम्हाला ज्या अधिकाऱ्यांनी परवानगी दिली की विहीर खांद्याला आणि निष्कृष्ट दर्जाचं पाणी पाजण्याचा प्रयत्न केला अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचं आणि दुसरी विहीर खोदून दुसरा सोर्स करून दुसरी विहीर खाणून आम्हाला शुद्ध पाणी पाजण्यात यावं याच्यासाठी ते गावकरी सगळे उपोषणालय बसायला इथे येणार आहेत अशी चर्चा केल्यानंतरसुद्धा त्यांनी दोन वस् वस्त्या केल्यात आणि एका वस्तीला तसंच ठेवलं आणि निकृष्ट दर्जाचं पाणीच पा त्यांचा मानस आहे त्याच्यामुळं अधिकाऱ्यावर बी कारवाई करायची आणि गुत्तेदारांनी आणि अधिकाऱ्यांच्या याच्यातून जे खोदकाम केलेलं आहे निकृष्ट दर्जाच्या पाण्याचं विहिरीचं तर त्याचे पैसे त्यांच्याकडूनच निर्णय हे करायचे रिकवर करायची गुत्तेदाराकडून अधिकार अशी माझी पण इच्छा आहे तर आपण स बाकीच्या बी माझ पेपरला बातमी द्या ती आता हे उपोषण सुरू झालं आता आता हे एक जण दोघ जण बसलेत तर मग उद्या गावकरीसुद्धा ब बसणार आहे उपोषणाला बसले आहेत त्यांनी आत्ताच आमच्या अशी प्रतिक्रिया दिली की जर संबंधित अधिकाऱ्यांवर कर्मचाऱ्यांवर कारवाई नाही झाली तर ते आत्मदन करणार तर त्याआधी आपण पुढील अनर्थ ता टाळण्यासाठी प्रशासनाच्या दारी आपण या सर्व समस्या या सर्व मागण्या आपण मानणार का मी आत्ताच अधिकारी आपले बीडचे अधिकारी येतं आंधणे साहेब त्यांना सुद्धा फोन केला दोन फोन केले मला येतो म्हणले ते ते आल्यानंतर मी त्यांच्याशी चर्चा केली हे तर उपोषण आहे परंतु गावावालेसुद्धा उपोषणाला बसणार आहेत की आम्हाला दूषित पाणी पाडणार आहे ते गुत्तेदार आणि अधिकारी त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी ते सगळे बसणार आहेत आणि त्यांनी जर काहीतरी तडजोड केली तर मग आम्ही विनंती करू माखलेला की तुम्ही उपोषण सोडा तुम्ही लेखी घ्या आणि सोडा मग ते सोडतील ते पंचायत समितीमधली ओ बाई काय नाव त्या बाईचं कांबळेबाई यांच्याकडं माखलेनी एक अर्ज दिला होता एक कमिटी नेमा म्हणून कशासाठी कमिटी गाव गाव बोगस कामाची चौकशी करण्यासाठी मग त्यांनी कमिटी नेमली परंतु अद्याप दोन महिने झाले आम्ही इथे एक बैठक घेतली होती पंचायत समितीची Uh, कोणती मिटिंग घेतली तिकडे काय नाव त्या मिटिंगचं जनता दरबारची मिटिंग घेतली तेव्हापासून त्याला ते तीन महिने तेव्हापासून माखलेने कमिटी नेमा आणि चौकशी करा कमिटी नेमून द दोन महिने झालेत परंतु मागणी त्यांची तीन महिन्याची एकही चौकशी की कामाची चौकशी केलेली नाही त्याच्यामुळे ते बसले होते बस आजही त्याने तो मुद्दा डोक्यात घेऊन आणि हे पाणी मुद्दा धरून ते झालं बसलेले आहेत हा बाय हे कांबळे मॅडमच्या बरेचशे घरानेता असे काही लोकांची जनता दरबारामध्ये हे चर्चा किंवा घरकुलच्या संदर्भामध्ये मग तू तु, तु, तुम्ही पत्रकार आहेत तुम्हाला सगळंच माहिती मग तू छापे ना त्यांच्याबद्दल <laughs> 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 आज सदरी पाण्याचा दूषित असल्याचा अहवाल आल्यानंतर देखील त्या ठिकाणी वीर घेण्यात आली जे कोणी याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी सहभागी आहेत त्यांच्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही शासन दरबारी काय प्रयत्न कराल आणि संबंधित करताना काय आश्वासन द्याल आता ह्याच्यामध्ये यांचा मुद्दा आहे किंवा निकृष्ट दर्जाचं पाणी असतानासुद्धा अधिकाऱ्यांनी त्यांना वीर खांदाला परवानगी दिली याचा अर्थच काय होतो किंवा निकृष्ट दर् दर्जाचं पाणी अधिकारीसुद्धा ग्रामीण भागातल्या लोकांना पा पाळणार आहेत त्याच्यामुळं आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांनी तर निकृष्ट दर्जाचं पाणी पाळायचंच पाळायचं परंतु त्यांनी जो खर्च केलेला तोसुद्धा खर्च आम्हाला वसूल करायचा आहे आणि त्यांना सं संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करायचं आहे त्याचा पाठपुरावा आम्ही करणार आहे खेळ नाही आहे का दूषित पाणी याचा अहवाल आलेला असताना देखील गावकऱ्यांसाठी दूषित पाण्यासाठी विहीर खांद्याची म्हणजे सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळ आहे त्याच्यामुळे त्यांना सस्पेंड करण्याची सुद्धा कारवाई करण्याचं आम्ही मागणी केलेली आहे आणि तुम्हाला आम्ही आता पुरावा सुद्धा दिला की दूषित पाणी कोणत्या क्वालिटीचं आहे ते सुद्धा तुम्हाला लेखी दाखवले आम्ही तुमच्या मोबाईलमध्ये घ्या ते सर्वप्रथम सर्वांना आपला परिचय दे मी भाऊसाहेब हो बाळाभाऊ माखले मिरगाव येथील माजी सरपंच आज आपण या ठिकाणी उपोषणासाठी बसला नेमकं आपले काय मुद्दे आहेत आणि कुठल्या आपण या ठिकाणी बसला माझ्या गावामध्ये साठ लाख रुपयाची जल जीवन मिशन अंतर्गत योजना मंजूर झालेली त्यामुळं त्या, त्या योजनेअंतर्गत विहीर आणि पाईपलाईन ही मंजूर होती विहीर आणि पाईपलाईन मंजूर असताना आपण त्या ठिकाणी त्यांना सांगितलं किंवा होतोपर्यंत गोड विहिरीचं पाणी जिथं सोर्स सापलं तिथं तुम्ही विहीर घ्या आणि गावातील शुद्ध आणि चांगलं पाणी कसं गावाला मिळेल याची तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही योजना करा आपण सांगितलेलं असतं पण त्या ठिकाणी काय झालं की विहीर घेण्याच्या अगोदर त्यांनी बोर घेतला टेस्ट बोर पाणी टेस्ट बोर तर त्या पाणी टेस्ट बोरलाच खारं पाणी लागलेलं होतं आपण त्यांना वेळोवेळी सांगितलं की बाबा इथं तुम्ही खारं पाणी लागलेलं ह्या बोरला तुम्ही तर विर घेऊ नका परंतु त्यांनी ते खाऱ्या पाण्याची बोरसुद्धा त्यांनी म्हणजे कुठं नेऊन टाकलं आता हिरीत घेतला कुठं घेतलं राहिला आहे त्यांनी तो ते बुजून टाकला काय मला काय आता ते सांगता येणार नाही परंतु मी त्यांच्याकडे तक्रार दिल्यानंतर त्यांनी त्या पाण्याचं शॅम्पल घेतलं आणि गेवराईला एक आणि बीडच्या डिव्हिजनला एक पाठवलं तर तिथला रिपोर्ट पाणी पिण्यास योग्य नाही असा एकवीस चार दोन हजार चोवीस ला पंचवीसला चाललाय पण तरी पण त्यांनी ती विहीर खोदून बांधून घेतली आणि विशेष म्हणजे अडीच फूट अडीच पै अडीच किलोमीटर पाईपलाईन त्या विहिरीहून त्या गावाला लिहिली दूषित पाईपलाईनचं दूषित पाणी असल्याचा अहवाल आल्यानंतर देखील संबंधित कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी आ... त्यांना परमिशन दिली हा नेमकं काय गोळा आहे माझं एकच मत आहे की दूषित पाणी असताना संबंधित गुत्तेदारांनी आणि त्या एजन्सीनी संबंधित जे काय तालुका लेवलवरले अधिकारी ले आहेत काम करून घेणार आहेत ती टीम त्यांच्याशी त्यांनी मलिभिगत केलं आणि त्यांना सांगितलं की साहेब ते त्या अधिकाऱ्यांनी त्यांना सांगितलं तुम्हाला काय करायचं सगळं काम आम्हीच करणार आहेत तुमचं बिलही आम्हीच करून देणार तुम्ही काही नाही कुणाला माहीत होत नाही काय नाही तुम्ही तुमची इर खांदा आणि बांधा आणि पैपलाईन गावात नाही आणि बिल उठलून घ्या आता गावकऱ्यांच्या जीवितशी हा खेळ करण्याचा प्रकार झालेला आहे हां जर या ठिकाणी कुठल्या गावकऱ्याला ज्या वि विषारी पाण्यामुळे जर काही अपाय झाला तर याला जबाबदार कोण सर्वच जबाबदार हे संबंधित अधिकारी आणि गुन्हेदार या ठिकाणी आता जे अधिकारी आहेत कर्मचारी आहेत यांनी जर ही या, बीर जर ताबडतोब आत्ता बांधण्याची थांबली नाही हां तर आपण पुढील दिशा आपल्या अनुमायाची कार्य आता माझी हीच दिशा राहील की आता मी त्यांना वेळोवेळी कळवलेलं आहे त्यांनी ती विहिरी विहीर खांदलेली बांधलेली जी आहे तर ती त्यांच्या स्वार्थासाठी खांदलेली म्हणा अधिकाऱ्यांनी त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे की ती विहिरीचा विहीर ती ती पाईपलाईन बंद करावं दुसरा पॉईंट घ्यावा त्यांची दहा टक्के निधी राहिलेला आहे अजून ती दुसरी विहिरीचा पॉईंट घेऊन दुसरी विहीर खोदून त्या विहिरीचं गोड पाणी असेल तर गावाला पाईपलाईन करावा नसतं त्या पाण्यापासून जर गावामध्ये काही रोगराई वाढली तर त्याला सर्वश्व जबाबदार आपण ते अधिकारी धरून मी पुढील आंदोलन हे माझा गावासाठी आत्मदानाचा इशारा आम्ही जिल्हा अधिकाऱ्याला दिले शिवराणा काय कारवाई व्हायला पाहिजे असं तुमचं त्या अधिकाऱ्यावर कारवाई ते त्यांना निलंबित करून त्यांच्याकडून हा शासनाचा जो पैसा आहे त्या पैशाचा दुरुपयोग केला कारण खारं पाणी असतानासुद्धा त्यांनी त्यांच्या स्वतःचं स्वार्थापोटी मली भिगत होऊन त्यांनी त्या ते खाऱ्या पाण्याला विहीर खांदून बांधून गावाची दिशाभूल केली आणि गावातल्या लोकांच्या जीवनाशी खेळ म्हणून ते अधिकार निलंबित करून निलंबित करून तो शासनाचा निधी त्यांनी त्यांच्याकडून रिकवर करून घेण्यात यावा अशी माझी मागणी राहील